नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर झटाले आपल्या M P S C typing era YouTube चॅनलवर आपलं स्वागत करतो. बघा मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहेत तर कीबोर्डची जी position आहे ती कुठे असावी टायपिंग करत असताना, जेणेकरून तुम्हाला फायनल एक्झाममध्ये अडचण जाणार नाही. तत्पूर्वी मी तुम्हाला थोडं स्किल टेस्ट संबंधित दोन तीन बाबी सांगतो की दोन हजार एकवीसमध्ये एम पी एस सीने जेव्हा स्किल टेस्ट कंडक्ट केली ती कुठे केली होती तर सगळ्यांना माहिती आहे, पवई येथे झालेली आहे, मुंबईतील पवई येथील टी सी एसच्या सेंटरमध्ये झालेली आहे. दोन हजार बावीसमध्ये सुद्धा मुंबईमध्ये स्किल टेस्ट कंडक्ट करण्यात आली होती. तर दोन हजार तेवीसमध्ये कुठे होईल तर पवई येथे होईल, यात काही शंका नाही, तिथेच होईल. मला असं वाटते की आणखीही दुसऱ्या प्रशासकीय विभागामध्ये कंडक्ट होण्याची शक्यता आहे, जसं की नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि नाशिक या ठिकाणी सुद्धा होऊ शकते. कारण की टोटल एकवीस हजार जणांना एकाच दिवशी मुंबईला बोलवणं थोडंसं अवघड वाटते, किंवा मग अशी एक शक्यता आहे की वेगवेगळ्या दिवशी एक्झाम कंडक्ट करून मुंबई येथेच घेण्याची सुद्धा शक्यता आहे. पण तरी मला असं वाटते की मुंबईसोबतच इतरही प्रशासकीय विभागात एक्झाम कंडक्ट करण्याची शक्यता आहे. तर मी हे का सांगितलं तर पवई येथे जेव्हा एक्झाम झाली होती तेव्हा जी कीबोर्डची position होती ते क कशी होती तर तिथे कीबोर्ड हा ड्रावरमध्ये अजिबात नव्हता, तर तो जिथं तुमचा पी सी ठेवलेला असतो त्या डेस्कवर, त्याच डेस्कवर तुमचा कीबोर्ड समोर होता ठेवलेला. आणि तुम्ही त्यांना विनंती जरी केली की कीबोर्ड ड्रावरमध्ये ठेवा आम्हाला, ड्रावर म्हणजे माझ्या बाजूचा जो कॅन्डिडेट होता त्यांनी तशी विनंती केली होती, परंतु त्याला ती बदलून दिली नाही. प परंतु बदलायच्या आधी त्यांनी म्हटलं होतं आम्ही बदलतो, परंतु जर सिस्टीममध्ये काही बिघाड झाला तर ती तुमची रिस्क राहील, तर मग ते तुम्ही ऑब्वियसली नाहीच म्हणाल. म्हणून मग माझं असं म्हणणं आहे की ते तसल्या फंद्यात पडू नका, जी position असली कीबोर्डची त्याच पोझिशनमध्ये टायपिंग करा. तर तुम्ही इथं डेली प्रॅक्टिस करत असताना जी पी सीच्या समोरची position आहे त्याच डेस्कवर कीबोर्ड ठेवून प्रॅक्टिस करा. आता बऱ्याच जणांना असं हात टेकून कीबोर्डला हात टेकून टायपिंग करायची सवय आहे, तर काही जणांना असा हात वर उंचावून टायपिंग करायची सवय आहे. तर माझं असं म्हणणं आहे की दोनपैकी ज्याच्यामध्ये तुमचा स्पीड चांगला येत असेल ती कुठलीही एक position निवडा, दोन्ही पण चांगल्याच आहेत. कारण की माझी स्वतःची अशी वर हात करून आहे, परंतु माझ्या मित्राची कीबोर्डवर हात टेकून टायपिंग करायची पद्धत आहे. दोघं पण आम्ही स्किल टेस्ट पास आहे, त्याच्यामुळे त्याचा काही एवढा इफेक्ट पडत नाही. तसंच कीबोर्ड हा वापरू की तो वापरू, मी तुम्हाला कीबोर्डच्या व्हिडिओमध्ये दोन तीन प्रकारचे व्हिडिओ दोन तीन प्रकारचे कीबोर्ड दाखवलेले आहेत. त्याच्यामध्ये मी ऑलरेडी सांगितले आहे की ह्या दोन तीनपैकी कुठलाही एक कीबोर्ड येऊ शकतो, जास्त येण्याची शक्यता तो मोठ्या कीबोर्डची आहे. तर बघा, कीबोर्डवर खूप जास्त डिपेंड नाही आहे तुमची टायपिंग, तुमची टायपिंग ही स्पीडवर डिपेंड आहे. पण तरीही माझं असं म्हणणं आहे की थोडे एक दोन कीबोर्ड तुम्ही स्विच केले तरी चालेल. काय होते माहिती आहे का, त्या कीबोर्डमध्ये जर एखादा जड कीबोर्ड असला तरी तो चालेल, कारण की तुमच्या बोटामध्ये तितकीच ताकद येईल टाईप करत असताना. म्हणजे एखादा जड जरी कीबोर्ड असला तरी काही प्रॉब्लेम नाही, सॉफ्ट असला तरी काही प्रॉब्लेम नाही. तिथं बऱ्यापैकी सॉफ्टच कीबोर्ड असतात, एखादा दुसरा जड आला तर आला. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया मग आता नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.